कस काय कस काय काढायचे नाही?
काढायचे नाही व्हिडिओ. हा, कशाच नाही काढायचे, नाही तर नाव घेईन मग मी त्याच्यात. सगळे व्हिडिओ पाहते तुमचे, ते असं नाही की पाहत नाही म्हणून कोणी. मग नाव घेतलं की मग तुमची बदनामी होईल, मी नाही होणार. ते व्हिडिओ
चालली ती प चालली ती परिवार ते घेऊन. अगं त्या काय त्या डब्यात ओतून घ्या ना. अजून वीस रुपये टाकून मस्त पा पावशेरची आली असती. मग ते लय भारी चहा म्हणते म्हणे, लय भारी चहा म्हणते म्हणे त्यांना.
ते वाटलं प्यायचा नाही तर हातीवर जाऊन प्यायचा, नाही करायचा शेतात.
हा का? ते नाही टाकू त्याला.
हा
अरे वाळून गेला ते ना. वा वा वास तरी लागते गवती चहाचं त्याच्यात.
नाही वालच नव्हता सकाळी. तुमच्या नाकात काय जाईल? नाही मला नाकात काय जाईल?
काम करायला लागत असं पावसात वल्ल गेलं होतं तो, हे माहिती का डोकं की का सर्दी होती माणसाला. तुला काय घरात बसल्या बसल्या?
हा मग तुम्हाला म्हणते मी काम करू नका, तर पण कोण जात असतं काम करून? राहू द्या.
मग तू जा ना मग कामाला, मी मस्त आईस करतो ना मग.
सांगते मी तुम्हाला काम नका करून जाऊ जा जाऊ नका म्हणून. इतकं काम कशाला करून जाता? तुम्हाला तिथं काम करायला लागतं, घरचं बी काम करून जाता, धुणं धाणं स्वयंपाक पाणी सगळं लगे सगळं टेन्शन दूर करतात लगे. काही तेव्हा घेऊ देत नाही मला. ते देत नको तुला ताण जातो मग.
काय आता इकडे? अरे चहा देऊन द्यायची ना. आलं काय?
काय नाही मी.
पावसात येईन का ते आता?
हा पावसात येईन का?
इधरचा व्हिडिओ काढ बरं पावसात.
काय काय असा मुसळधार पुरी गल्ली वाहून चालीत काय म्हणून व्हिडिओ काढायचा.
पण काही काही ना आहे ना एवढं शेतकऱ्याला हे का हे उराल नाही, तेवढं पिकाला सारा उराल नाही.
हा ते तुम्हीच या या इकडे का इकडे या लवकर उठा.
तेव्हा मित्रांनो आमच्याकडे पाऊस चालू आहे थोडा का ना पिकापुरता,
त्या बाबा लगे लोक वाहून चालले.
एवढा नाही पण जोरात नाही, बारीक बिरीक आहे थोडाफार, पण तेवढा पिकाला सहारा उराला मित्रांनो. तुमच्याकडे आहे की नाही आहे कमेंटमध्ये सांगा मित्रांनो.
पाणी पाडी ते हात मुतणं बंद करून टाकलं. मी म्हणतच नाही सध्या मामा. मग मम्मी म्हणली होती तू अशी प्रार्थना कर आता पाऊस पडू दे.
हा हा का?
आता पाऊस पडला होता,
मग आता इकडे पड, इकडे पाड ना मग.
घराच्या बाहेर कोण निघत नव्हतं, सगळं जिना.
असा पाऊस पडून देतो हप्ताभर कामाला नाही जाता आला ना, असा पाऊस पडून दे.
कशाला कशाला घरात बसायला मग डोकं खायला? अरे बापा तुम्ही कामालाच बरे आहे, घरात नको.
आता तीन दिवस भरेले, तीन चार अजून दोन दिवस असा येऊन दे म्हणा रप्पा रप रप्पा रप, तेवढा येईल आपल्या बाजार हाटापुरता आता पैसे.
हम्म. हम्म.
हा
कशी झाली सांडस?
काय आलं?
सांडस कशी झाली?
काय करते आपल्याला आज?
हो आता.
हो आता काय ते बेसनचं काय केलं होतं मग?
चाललं.
धपाटा करायचा त्याचा मस्त.
त्यानं पोटात आग पडली ना.
हा
पोटात आग पडली ना.
काय ना
पाणी नाही प्यायचं ना तुम्हाला?
नाही, मी आत्ताच पिलं पाणी. बोलले मित्रांनो चहा घेतो मित्रांनो, या मित्रांनो चहा प्यायला. ती माणसानं चहा नाही काही नाही अशी मित्रांनो चहा, या मित्रांनो चहा प्यायला. मग तुमचे झाले की नाही चहा पाणी सांगा मित्रांनो.
एक खाली द्या मग करून.
पिली की नाही चहा? पी ना पटकन.
ते फोनचं पटकन बंद करून टाका बरं तुम्ही, ते चुटकुले तुमचे मेसेज. हा काय मग याच्यावर कोण नाही येत? तुम्ही म्हणता ना दोन्हीचं एक कनेक्शन आहे, माझ्याकडे कोण नाही येत मग ते तुमच्याकडे कसं काय येतं?
ते टिकटॉक राहतं का, ते टिकटॉक टाकले का त्याचे येत ते.
फोन बी राहतो तिथे येऊन केलं त्याच्यावर, असा फोन दाखवतो लगे नंबर येतो, मेसेज येतो. उगा चांगल्या पणामध्ये ना तुम्ही वाईटपणा करून घेऊ नका बरं का. तुमच्याजवळ काही दिवस नाही राहील, सगळं संपलं तुमचं.
माझी जिंदगी पडली अजून जिंदगी.
खरं
आत्ताशी का अठरा वर्षाचा आहे मी.
अठरा वर्षाचे तुम्ही स्वप्न पाहिलं का, तोंड पाहिलं का आरशात?
मग मग मग
अठरा वर्षाचे काही डोकं आहे का तुम्हाला? मॅनर्स आहे का काही? मॅनर्स आहे?
मग किती आहे?
हा अठरा वर्षाचे आहे तुम्ही, अठरा वर्षाचे.
मग मग
अरे काहीतरी बोललं पाहिजे, काहीतरी शोभलं पाहिजे माणसाला, असं बोला तुम्ही.
मग मग
हिडो काढून राहिले तुम्ही. हा अठरा वर्षाचे तुम्ही. अरे काय मोठ्या भावाच्या पाचशे तुम्ही, अठरा वर्षाचे.
हां हां मग
अरे मोठ्या भावाचं पोरग आता ते चौदा पंधरा वर्षाची पोरगी असते, ते आता लग्न करून द्यायला लागलं असतं, तुम्ही अठरा वर्षाचे.
मग किती आहे?
अरे काय मेंटल आहे तुम्ही, डोक्यावर पडेल केस आहे गाड्या. खरंच स्वतःला आता कमी समजू राहिले का?
मग
स्वतःची कमी वय करू राहिले का आता तुम्ही?
मग
तुमच्या भावाच्या पाचशे, भावाच्या पाचशे, भावाच्या मोठ्या, हा मोठ्याच्या आता आता मला नाही माहिती क्रिटिंग गिटिंग केलं की नाही केलं ते तर मला माहित नाही, मी तर लग्नाच्या आधी काही इथं नव्हते.
हां मग
पण तुम्हाला एक बात सांगू का, तुम्ही तुमचं वय तुम्ही पहा आणि मग विचार करा तुमचं वय किती म्हणून.
मग अठरा ना ते एकोणीस लेसले
आता एकोणवीस झालं का?
अठरा आता ना ते एकोणीस लागला असेल बस.
तेहतीस वर्षाचा माणूस एकोणीस वर्षाचा झाला का आता?
मग
रनिंग बदललं समजा आता,
घे चहा टासकून घे.
संतुलन खराब झालं यार. काय त्या परागबाईत सावली पडली तुमच्यावर, खरंच परागाई सावली पडली तुमच्यावर.
हा हो हो. आणि तयार कोणाच पडेल?
मी नाही म्हणत असं माझी एज मोठी, माझी एज लहान आहे, माझं कमी वय आहे, माझं कमी जास्त, मी कधी बोललेच नाही. लोकांना बी कळून येतं का आपली कमी एज आहे म्हणून, कळतं तावच ना, समजताना सांगायची काही गरजच नाही ना स्वतःहून.
हा
मला माझी वेजची मुलाखत द्यायची काही गरजच नाहीये.
नाही, मग तुला तुला सांगू राहिलो मग मी.
कारण की सांगू का, मला माहिती आहे ना माझं वेज कमी आहे म्हणून.
हा.
मी कशाला म्हणू माझं अठरा आहे, उन्नीस आहे, बत्तीस आहे, तेहतीस आहे, चौतीस आहे.
आला पाय ते पाण्यावाला आणि खायला कर पटकन.
पाण्याला मी पोरं आपलं दूध वालं पोरं.
आला काय दूधवाला?
नको तू तू तुझ्यासाठी आणलं बाई मी चिंगी चिंगी. तुला आवडतेच नाही गोड गोड, लय गोड आहे दीदी ते. <laughs> हे बघ, मी फोडून देते, थांब थांब. बाबा मी नाही खात ग बाई. जमलं का आता? हं, पाय बरं आता. अंदाजे. हं, आता खाय.